सज्जन हो, नमस्कार. <clears throat> आपण आपल्या शरीरावर उपयोगी पडतील अशा उपायांचा विचार करतो आहोत. आज कपाळाशी संबंधित अशा काही गोष्टींचा आपण विचार करूया. पुष्कळ लोकांना चिडायची सवय असते. सारखं काहीतरी कारण झालं की कपाळावरची शीर तटतटायला लागती आणि माणूस अदवा तदवा बोलायला लागतो, भांडाभांडी करायला लागतो आणि तो स्वतःलाही त्रास करून घेतो आणि दुसऱ्यालाही त्रास देतो. हा जो चिडचिडपणा असतो याचा संबंध आपल्या कपाळाच्या ठिकाणी आहे आणि या सगळ्याचा परिणाम तुमच्या संपूर्ण प्रकृतीवर होतो. आज कितीतरी माणसं अशी आहेत की तासन तास ती कॉम्प्युटरच्या पुढं बसलेली आहे. दिवसभरात 8-8 तास कॉम्प्युटर पुढं बसून काम चाललंय. ते कॉल येत असतात, त्याला उत्तरं द्यायची, अमुक करा तमुक करा. माणूस चिडून जातो, वैतागून जातो आणि मोटरसायकलवरून तास दीड तास प्रवास करून घरी यायचं आणि या सगळ्याचा परिणाम नाही म्हटलं तरी संपूर्ण शरीरावर, प्रकृतीवर होतो. कपाळाशी संबंधित होणारे जे त्रास आहेत, डोकेदुखी ही खुद्द वरच्या डोक्याच्या भागाला आहे, पण तरीसुद्धा पुष्कळ माणसं अशी असतात की ते कपाळ बांधून ठेवतात आणि झोपतात. काही माणसं अमृतांजन लावतात, कुठला तरी बाम लावतात आणि झोपतात. पण सज्जन हो, मी एवढंच सांगतो की या सगळ्या कृत्रिम गोष्टी होत आहेत. तुम्हाला तात्पुरती विश्रांती मिळाल्यासारखं वाटेल, पण हा जो त्रास आहे हा दिवसेदिवस वाढत जाईल, तुमची चिडचिड वाढत जाईल, त्याचं पर्यवसान पती पत्नी किंवा काही मुलं असतील त्यांच्याशी भांडखोरपणा करण्यात जाईल, प्रसंगी हातही उगारला जाईल.
आणि हे सगळं केल्यानंतर पश्चात्ताप होतो की अरे असं का मी केलं. आणि हा अनुभव आपल्यापैकी बऱ्याच जणांना निश्चित स्वरूपात येतो. यासाठी रामरक्षेतलाच अगदी सोपा मंत्र भालम दशरथात्मजः, भालम दशरथात्मजः, भालम दशरथात्मजः. अत्यंत शांत अशा मनोवृत्तीचा आणि दशरथाला प्रिय असणारा असा राम माझ्या कपाळाच्या ठिकाणी यावा, ही अशी एक पहिली संकल्पना. पण त्याचबरोबर उपाय म्हणून काय करू, तर एक अर्धी बादली पाणी घ्या आणि त्याच्यात तुमचे पाय बुडवून ठेवा. 15 मिनिटं, 20 मिनिटं, अगदी अर्धा तासपर्यंत जरी पाय बुडवून ठेवलेत, खुर्चीत बसा आणि बादलीत पाय घालून ठेवा. आणि बादलीत पाय घातलेले असताना मुखानी अगदी साधा मंत्र आहे, अगदी साधा मंत्र, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. या मंत्रामध्ये राम पण आहे, कृष्ण पण आहे आणि हरी पण आहे. हे तिन्ही नावं जरी असली तरी त्या तिघांची रूपं थोडी थोडी भिन्न आहेत. ते एकच आहेत, पण ते प्रकट होतील त्यावेळी हरिरूपात प्रकट होणं, रामरूपात प्रकट होणं आणि कृष्णरूपात प्रकट होणं, यावेळी आयुधसुद्धा बदलून जातात. तर असा मंत्र म्हणायचा, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. आणि त्यानंतर पाय कोरडे करून तळपायाला एरंडेल तेल चोळायचं. ते थंड असतं, शांत असतं आणि चांगलं मुरवायचं ते पायामध्ये. एरंडेल तेल पायामध्ये मुरवायचं.
आणि तोंडाने हेच म्हणत राहा, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. हा मंत्र जप मुखानी करत राहा. तुमची चिडचिड कमी होईल, भांडणं कमी होतील. कुठे जिथं कामाला जाल तिथंसुद्धा तुमचं लक्ष चांगल्यापैकी लागेल. हातातून सहजगत्या कामं होतील. अगदी प्रवाससुद्धा सुखानी होईल. मी असं नाही म्हणत की त्रास होणारच नाही, पण आत्तापेक्षा कमी होईल, एवढी तर गोष्ट होईल ना. तर या प्रकारे आपण प्रयोग करून पहा. पाय पाण्यात घालून बसलाय, पायाला तेल लावलंय, म्हणून हे 2 दिवसात 4 दिवसाची गोष्ट नाही आहे. आपल्याला त्यासाठी थोडा वेळ द्यावा लागेल. साधारण 40 एक दिवसात तुमची शरीर प्रकृती आणि मानसिक प्रकृती ही उत्तम होईल. त्याचबरोबर रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर हृदयावर हात ठेवायचा आणि हा एक श्लोक मनाच्या श्लोकांमधला आहे, पुन्हा रामाशीच संबंध आहे, पण हा एक श्लोक फक्त म्हणायचा. किती वेळा? 13 वेळा म्हणायचा. नको रे मदा क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मदा मत्सरू दंभ भारू, जय जय रघुवीर समर्थ. हा श्लोक रोज 13 वेळा म्हणायचा, हृदयावर हात ठेवून म्हणायचा आणि पाहत राहा, तुमचा जो क्रोध आहे तो हळूहळू हळूहळू कमी कमी होत जाईल आणि एक दिवस असा येईल की आता तुम्ही काही झालं तरी रागवणार नाही, चिडणार नाहीत. तुम्हाला चिडवायचा प्रयत्न केला तरी तुमच्यावर काही त्याचा परिणाम होणार नाही. अशा प्रकारचं हे जे काम आहे हे आपण करून बघा आणि अनुभूती आल्यानंतर ते दुसऱ्याला सांगा. आपल्याला अनुभूती येण्यापूर्वी प्रयोग काही करायचा नाही, पण याचा निश्चित अशा प्रकारचा उपयोग होईल. धन्यवाद. नमस्कार.